Audio Jungle.
लोकसभेच्या उमेदवाराबद्दल प्रचारार्थ या ठिकाणी होणाऱ्या सभेला कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले माजी खासदार, माजी मंत्री.
सन्मान्य भास्कररावजी पाटील खतगावकर, राज्यसभेचे आमचे सहकारी अजित गोपछडेजी, तेलंगणामध्ये भाजपाच्या वतीने उमेदवारी ज्यांना मिळालेली आहे झहिराबादचे खासदार बीबी पाटील, तेलंगणामध्ये भाजपमध्ये आलेले माजी आमदार श्री गंगानाजी गंगारामजी, सुभाष साबणेजी, गोजेगावकरजी, लक्ष्मण ठक्करवारजी, शंकर कत्तेवारजी, शिवाजीराव मडेगावकरजी, मिसाळे गुरुजी, अनिल पाटील खानापूरकर, बालाजी टेकाळे, रामराव नाईक, दीपक शहाणे, रमेश कत्तेवार, मधुमती धोंगडे, दिनेश मुनगिलवार, जनार्दन बिराजदार, प्रशांत राशेटवार, शिवाजीराव कनकट्टे, मंगल देसाई, अनिकेत पाटील राजूरकर, उत्तमराव कांबळे, रवींद्र पाटील नवरंगेलकर, शिवकुमार देवाडे, प्रशांत आचेगावकर, दत्तू जोशी, बाबू खतमापूरकर, अनिल मोल्लावार, नागनाथ गंडम, संजय वरजे, बाळू गाबदे, भावनाताई राशेटवार, साईनाथ अकुलवार, संजय काशेटवार, प्रकाश बेंबरेकर, सुरेश पाटील शिळगावकर, मीनाक्षीताई बिराजदार, स्मिताई करमलवार, राधिकाताई पटवारी, रमेश हाळीकर, व्यंकोबा टेकाळे, बालाजी कोनगुलवार, ज्या अनेक सहकारी मित्रांनी भाजपामध्ये प्रवेश केला ते देगलूरमधले सर्व मान्यवर मंडळी, विविध संघटनांचे पदाधिकारी, व्यापारी, पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ज्या असंख्य काँग्रेसमध्ये असलेल्या माझ्या सहकारी मित्रांनी भाजपामध्ये प्रवेश केला, त्यामुळे सर्व मित्र, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, अधिक वेळ मी आपला घेणार नाही. गेल्या तीन अडीच तीन तासापासून चाललेल्या या बैठकीमध्ये इतक्या लांबून बी बी पाटील गंगारामजी आलेले आहेत. हे दोघांचंही नांदेडमध्ये, देगलूरमध्ये स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
बीबी पाटील तर लोकसभेचे उमेदवार आहेत झहीराबाद मधले, प्रतापराव पाटील आपले उमेदवार आहेत नांदेड मधले. मित्र, आज देशामध्ये सरकार मोदी साहेबांचं शंभर टक्के येणार आहे. ज्यावेळेस मोदी साहेब, नड्डा साहेब, अमित शहाजी नारा देतात, अब की बार चारसो पार, चारसो पार उगाच म्हणत नाही, काहीतरी कॅल्क्युलेशन आहे, काहीतरी हिशोब त्याच्या मागे आहे, सर्वे आहे, रिपोर्ट आहे, जनमानसाचा कौल आहे. या सगळ्या रिपोर्ट जर पाहिला तर देशामध्ये भाजप आणि महायुतीचे उमेदवार सगळे मिळून चारशे पार केल्याशिवाय राहणार नाही. कॅल्क्युलेशन मोदी साहेबांचं आहे, भाजपाचं आहे. आणि म्हणून आपला सुद्धा खासदार त्या चारशे मध्ये असला पाहिजे, बीबी पाटील त्या चारशे मध्ये असले पाहिजे. हे त्याच्या मागची गोष्ट. का असले पाहिजे? सरकार आलं पाहिजे. सरकार का आलं पाहिजे? कामं झाली पाहिजे. आणि कामं का झाली पाहिजे? तुम्ही आमच्या मागे सातत्याने असता, साहेब हे करा, रस्ता झाला पाहिजे, रेल्वे झाली पाहिजे, पीक नुकसान मिळालं पाहिजे, अडचणी दूर झाल्या पाहिजे, देगलूरच्या मठाचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे. एक नाही, लोकप्रतिनिधी ज्यावेळेस निवडून जातो त्यावेळेस त्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमाकडे सगळ्यांचं लक्ष असते की आपला खासदार दिल्लीमधून काय घेऊन येतो, आपला आमदार दिल्लीमधून काय घेऊन येतो, आपल्या मतदारसंघात लक्ष आहे का? प्रत्येकाला हिशोब द्यावा लागतो, हिसाब देना पडता है. आणि मला खात्री आहे, मी असो गोपछिडे असो, गोपछिडे भाजपचे जुने कार्यकर्ते नेते म्हणून काम केलं, त्याचा हा हिशोब म्हणून राज्यसभेवर. आणि मोदी साहेबांना खात्री आहे, Ashokchavan आल्यानंतर मराठवाड्यातलं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही, खात्री त्यांना आहे. म्हणून आम्हाला हे काम करण्याकरता राज्यसभेवर विरोधी जी मंडळी उभी आहे, मला सांगा काही करणार आहेत का?
नायगावच्या पलीकडे काय पाहिलंय का? लोकसभेत काय करावं लागते, लोकसभेत विचारावं लागते, हिंदी यावं लागते, इंग्लिश यावं लागते, बोलावं लागते. काय होणार नाही. करणार आम्ही सगळे मिळून करणार, पण मग दुसरी तिसरीकडे जाऊन फायदा काय? खऱ्या अर्थाने आपण त्याचा विचार केला पाहिजे, आपण विचार केला पाहिजे. प्रतापराव एकटे नाही, प्रतापरावच्या बरोबरीने त्या ठिकाणी राज्यसभेमध्ये लोकसभेमध्ये येणारा सरकारमधून देगलूरला काही कमी पडणार नाही, त्या विधानसभेत काही कमी पडणार नाही, हे तुम्हाला जाहीरपणे मी सांगतो. बिलकुल चिंता करायची गरज नाही. तुमचा अनुभव आहे ना आमच्याबद्दल. ज्या ज्या वेळेस आम्हाला संधी मिळाली त्या संधीचा पुरा फायदा देगलूर करता Ashokchavanांनी करून दिला की नाही? सांगा, दिला की नाही? रस्ते झाले, पाणी पुरवठा योजना झाल्या, या शहरात सुद्धा पैसे मिळाले ना. देवेंद्र फडणवीस होते, आम्ही रोखलं नाही, आणि म्हटलं होते तर होऊ द्या. ठीक आहे, नगराध्यक्षाची किमया नाही आहे. नगराध्यक्षाला सांगा पुढच्या पाच वर्षामध्ये बघा आता आम्ही काय करू शकतो, आम्ही काय करू शकतो ते पुढच्या पाच वर्षात बघा. आणि त्यावेळेस म्हणतील आम्हाला भाजपमध्ये घ्यावं, आम्हाला भाजपमध्ये घ्या. तोपर्यंत भाजप हाऊसफुल झाला असेल, हाऊसफुल. मित्र, आज एवढे प्रवेश झाले, एवढे प्रवेश झाले, रस्ते संपून गेल्या, रस्ते शिल्लक नाही आता. उद्या म्हटलं तर परत देऊ. रोज चार पाचशे लोक येत आहेत. बीबी पाटील मला म्हणले काही शिल्लक ठेवले की नाही? काही शिल्लक नाही. म्हटलं सगळा भाजपमय जिल्हा झाला आहे. नांदेड जिल्हा सर्व भाजपमय झालेला आहे. आणि आता देश का नेता कैसा हो, मोदी जैसा हो, ही भूमिका नांदेड जिल्ह्याला आता विकासाची भूक आहे. नांदेड जिल्ह्याला कामाची गरज आहे. नांदेड जिल्हा किती वर्ष बाहेर सत्तेच्या बाहेर राहणार? होय, आम्हाला सत्ता पाहिजे. आम्हाला सत्ता यासाठी पाहिजे आहे, मराठवाड्याचा अनुशेष, मराठवाड्यातली कामं, नांदेडची कामं, नांदेडच्या विकसित भागाचे प्रश्न हे सोडवायचे असतील तर सत्तेमध्ये आम्ही सर्व असलं पाहिजे, ही आमची भूमिका.
ते काय म्हणणार, आम्ही काय करू शकतो, आम्ही तर विरोधी पक्षात आहोत, हे केलं पाहिजे ते केलं, मागण्या फक्त करणार, आणणार का काय, काय आणणार आहेत का? आणि कधीच काय आणणार नाही. हे सभागृहात बसले काय आणि सभागृहाच्या वर बसले काय, सारखंच काय फरक पडत नाही. काय बोललं तर पाहिजे, काही उपयोग होणार नाही. आणि त्यामुळे मला खात्री आहे की सगळी मंडळी एवढ्या पोटतिडकीने बोललेली आहे. या देगलूरच्या या मतदारसंघाच्या या लोकसभा मतदारसंघामध्ये पुढच्या पाच वर्षाचा अजेंडा तयार आहे. आपलं मतदान सव्वीसला होऊन जाणार. रिझल्ट केव्हा आहे? चार जूनला. पाच जूनला आचारसंहिता संपून जाईल. सहा तारखेला कामाला लागू आणि आपला अजेंडा जो आहे देगलूरचा विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही कामाला लागलेलो आहोत. रस्ते झाले, हैदराबादला जातो इथून चार तासामध्ये. पुढच्या काळामध्ये नांदेड ते हैदराबाद दोन तासामध्ये झालं पाहिजे. वंदे भारत जालन्यापर्यंत आली. आमची इच्छा सिकंदराबाद पर्यंत, नांदेडहून सिकंदराबाद गेली पाहिजे, किती दोन तासात तीन तासात गेली पाहिजे. नांदेडच्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना आपल्याला चांगला मोबदला देता आला पाहिजे. पाण्याचा स्रोत बळकट करता आला पाहिजे. पिकाला पाणी मिळालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचा विषय आहे की मुनेर वारलूर समाजाचे प्रश्न सुद्धा सुटला पाहिजे, ही प्रामाणिक भूमिका. मी कालच समाजाची बैठक झाली नांदेडला, मुनेर वारलूर समाजाची, मी त्या ठिकाणी बोललो, तुमच्या कास्ट सर्टिफिकेटची प्रक्रिया कशी सोपी करता येईल. मधल्या काळात चंद्रकांत पाटलांच्या अध्यक्षतेखाली समिती झाली, त्या समितीने जो रिपोर्ट दिला मी काय वाचलेला नाही. तर समितीचा रिपोर्ट त्यात काही कमतरता असेल ती कमतरता दूर करून तुम्हाला जात पडताळणीमध्ये अडचण होऊ नये, सहजपणे जर डॉक्युमेंट बरोबर असतील तर सहजपणे तुम्हाला सर्टिफिकेट मिळालंच पाहिजे, ही भूमिका आमची राहणार आहे. आम्ही काय चुकीचं नाही असं म्हणत नाही. मुनेर वारलूर समाजाला न्याय देता आला पाहिजे. आदिवासी तुमचं जे ऑफिस आहे औरंगाबादला, संभाजीनगरला, ते नांदेडला आलं पाहिजे. इतक्या लांब जायची गरज नाही, नांदेडला आलं पाहिजे, ही आमची भावना आहे. आणि म्हणून हे सगळे विषय हे समाजाचे आहे, विकासाचे आहे, शेतकऱ्यांचे आहे, पायाभूत सुविधांचे आहे, ते प्रश्न सोडवायचे असतील आपल्याला दिल्लीमध्ये अब की बार मोदी सरकार, महाराष्ट्रामध्ये फिर एक बार मोदी सरकार, ही भूमिका दोन्हीकडे असल्यानंतर आपलं काम उरकणार कुठे?
उठणार नाही आहे. उगाच लहान सहान गोष्टीवर लहान सहान गोष्टीवर मतभेद न करता एकजूट ठेवा. मी जे बोलतो तुम्हाला पटतंय की नाही सांगा, पटतंय की नाही? हात वर करा, पटतंय की नाही मी सांगतोय ते. मग आता दुसरी तिसरीकडे काहीच बघायची गरज नाही. एवढी लोक ज्यावेळेस तुमच्याकडे काँग्रेसमध्ये आले, भाजपमध्ये आले, कुठेतरी मनात आहे ना भावना काहीतरी चांगलं व्हावं म्हणून आले, कसे आले असते. बाहेर वारं काय सांगते? बाहेरचं वारं एवढंच सांगते की मोदी आएगा, मोदी आएगा, सिर्फ मोदी आएगा. ही परिस्थिती बाहेर आहे. आणि म्हणून इकडे लोकांचा कल जो आहे तो भाजपाकडे आहे. बीबी पाटील प्रयत्न केला, बीआरएस मध्ये गेले, टीआरएस मध्ये गेले, ते सगळं टीआरएस बीआरएस काहीच चालणार नाही म्हणले शास्त्री मोदी साहेब तुम्हाला आला पाहिजे, निर्णय घेऊन आले. म्हणजे तेलंगणामध्ये बीआरएस संपली, महाराष्ट्रात काँग्रेस संपली, देशाचं एकमेव मोठी पार्टी आहे ती सर्वात जास्त खासदार, सरकार दहा वर्ष राहिली, पुढचे अजून पाच वर्ष मोदी साहेबांच्या अध्यक्षतेखाली येणारं सरकार देशाचं भवितव्य आणि भविष्य घडवणारं सरकार राहणार. आणि म्हणून अधिक वेळ मी घेत नाही. आपल्याकडून देगलूर विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मतदान भाजपला गेलं पाहिजे, सगळ्यात जास्त मतदान भाजपच्या बाजूने झालं पाहिजे. आम्ही सांगतोय, हो हो आम्ही सांगतोय, मागच्या वेळेस आम्ही बोललो होतो, आता निर्णय आम्ही घेतलेला आहे. काहीतरी चांगलं करायचं असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही, म्हणून भाजप सरकार आणायचं आपल्याला भूमिका आमची आहे. त्यामुळे आपण सर्वांनी साथ द्यावी आणि चिखलीकरांना चांगल्या मताधिक्यात निवडून द्यावं अशी विनंती करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.